मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
डॉ.सौ योगिता अपूर्वभाऊ हिरे यांना राज्यस्तरीय शिवकन्या पुरस्कार. समाजातील विविध घटकांना आपल्या सामाजिक कार्यातून महिलांच्या उन्नतीसाठी बँक, गृहउद्योग, बचत गटांमध्ये विविध उपक्रम, बचत गटांच्या माध्यमातून महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी व महिलांचे कुटुंब सक्षम करण्यासाठी परिश्रम घेणाऱ्या माजी आमदार डॉक्टर अपूर्वभाऊ हिरे यांच्या पत्नी सौ योगिता अपूर्वभाऊ हिरे यांना छत्रपती संभाजी महाराज बहुउद्देशीय संस्थेतर्फे शिवकन्या पुरस्कार देण्यात आला. यावेळी व्यासपीठावर बी जी शेखर पाटील, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, प्राचार्य प्रशांत पाटील, एम जी विद्यालय संचलित एल व्ही एच महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी एस जगदाळे, अनिल मराठे, वीरपत्नी हर्षदा खैरनार, संस्थेचे अध्यक्ष जगन्नाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर सौ योगिनी अपूर्व हिरे यांनी सातपूर सिडकोमध्ये आपल्या सामाजिक कार्यातून अनेक महिलांना उद्योग व्यवसाय निर्माण करून दिला आहे. या कार्याची दखल घेऊन त्यांना संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय शिवकन्या पुरस्कार देण्यात आला. हा कार्यक्रम कालिदास कला मंदिर येथे उत्साहात संपन्न झाला.
वीरपत्नी माननीय हर्षदाताई खैरनार, माजी आमदार माननीय डॉक्टर सुधीरजी सुधीरजी तांबेसाहेब, मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त माननीय रवींद्रजी जाधव साहेब, तसेच लोकनेते व्यंकटराव हिरे कॉलेज पंटव पंचवटी प्राचार्य डॉक्टर जगदाळे सर, प्राचार्य प्रशांत पाटील साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित सन्माननीय पुरस्कारार्थी आणि येथे जमलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे बहुउद्देशीय संस्था नाशिकचे संस्थापक अध्यक्ष माननीय जगन्नाथजी पाटील साहेब, तसेच या संस्थेचे सर्व पदाधिकारी यांचे प्रथमतः मी आभार व्यक्त करते, ज्यांनी या पुरस्कारासाठी आज माझी निवड केली. तसेच ज्यांच्या हस्ते हा राज्यस्तरीय शिवकन्या महाराष्ट्र गौरव पुरस्कार मला प्रदान करण्यात आला ते सर्व मान्यवर हे आपापल्या क्षेत्रात सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच प्रशासकीय क्षेत्रात कायमच अग्रेसर आहेत. त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते.
संस्थेचा प्रमुख उद्देश समाजातील सामाजिक, शैक्षणिक, सहकार, त्याचबरोबर सांस्कृतिक क्षेत्रात काम करून संपूर्ण महाराष्ट्रभर कार्यरत राहून सामाजिक सलोखा, उपेक्षितांना प्रवाहात आणण्याचे अत्यंत महत्त्वाचे कार्य या स संस्थेद्वारे उभे करण्यात आलेले आहे. याचाही मला खूप आनंद आहे. त्याचप्रमाणे मी सुद्धा गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून नाशिक शहरातील सिडको सातपूर या कामगार वसाहतीतील सर्वसाधारण कुटुंबियांना आमच्या नाशिक जिल्हा महिला विकास सहकारी बँकेच्या मार्फत वेगवेगळ्या बचत गटांच्या मार्फत हाताला काम आणि रोजगार निर्माण करण्याच्या उद्देशाने कार्य करत आहे, जेणेकरून माझ्या महिला भगिनींना रोजगार निर्मितीतून त्यांच्या कुटुंबियांचा आर्थिक स्तर कसा उंचावेल यासाठी माझा नेहमीच प्रयत्न आहे. आपण दिलेल्या पुरस्कारामुळे मला महिलांसाठी भरीव काम करण्याची ऊर्जा प्राप्त होईल आणि यामुळे माझी सामाजिक कार्याची जबाबदारी नक्कीच वाढणार आहे, याची मला जाणीव आहे व यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. पुन्हा एकदा संयोजकां संयोजकांचे आभार व्यक्त करते आणि संस्थेच्या पुढील भविष्यातील कार्यासाठी व यशस्वीतेसाठी मनपूर्वक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.